दुचाकीवरील ताबा सुटला, झाला अपघात, दोन ठार. mehkar छत्रपती संभाजीनगर रोडवर अंजनी खुर्द येथे काल सायंकाळी 5च्या सुमारास दुचाकीवरील ताबा सुटून दुचाकी container ला जाऊन धडकल्याने झालेल्या अपघातात दोन जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. सुलतानपूरहून बीबीकडे दुचाकी क्रमांक MH 37 C 6837 वरून रामेश्वर श्रीराम कांबळे व पंडित किसन भारसाकळे हे निघाले होते. रामेश्वर कांबळे यांचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने रस्त्याच्या बाजूला जाणाऱ्या container क्रमांक MH 40 Y 1856 याला जाऊन धडकली. या झालेल्या अपघातात रामेश्वर श्रीराम कांबळे वय 32 राहणार देऊळ गावकोळ व पंडित किसन भारसाकळे वय 55 राहणार काडवी तालुका परतूर या दोघांचा मृत्यू झाला. सुदैवाने या अपघातात 8 वर्षाचा चिमुकला हा बचावला आहे. अपघातानंतर पोलीस पथक व रुग्णवाहिका तब्बल 1 ते 1.5 तास उशिराने पोचली. रुग्णवाहिका वेळेत पोचली असती तर कदाचित एका अपघातग्रस्ताचे प्राण वाचू शकले असते, अशी चर्चा प्रत्यक्षदर्शीमधून ऐकायला मिळत होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी श्रीराम कुडकन. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.